नमस्कार मित्रांनो, मी आहे ना आज प्लाझा थिएटरच्या वळणा जात होतो, काही कामानिमित्त मी तिकडनं चाललो होतो, तर पाहिलं की चार शोज होते प्लाझा थिएटरला. चारही शोज हिंदी चित्रपटाचे होते. म्हणजे पहिला शो होता मला वाटतं भूलभुलैयाचा, त्याच्यानंतर आत्ता जो नवीन चित्रपट आला आहे साबरमती रिपोर्ट, त्याच्यानंतरचा शो होता सिंगम रिटर्न, आणि पुन्हा साडेनऊचा जो रात्रीचा शो असतो तोही मला वाटतं साबर the Sabarmati report ह्या चित्रपटाचा आहे, कारण तो आता नवीन चित्रपट आला तर त्या त्या चित्रपटाला दोन शोज आहेत. त्याच्यानंतर भुलभुलैया आणि सिंगम ज्या चित्रपटाला दोन हप्ते झाले आहेत त्या चित्रपटालाही शोज आहेत, पण एकही मराठी चित्रपट नाही. असं का हे मला काहीच कळलं नाही. आता मराठी चित्रपट तर दोन आलेले आहेत, त्याच्यापैकी एक मराठी चित्रपट आहे त्याचं नाव आहे पाणीपुरी आणि दुसरा आहे नाद, आणि आणि काही चित्रपट आले असेल मला माहीत नाही, पण पाणीपुरी हा जो चित्रपट आहे मराठीतला तो खूप चालतोय, म्हणजे बऱ्यापैकी लोक त्याला जात आहेत आणि त्याचे जे रिव्ह्यूज पाहिले मी बुक माय शोला ते खूप चांगले आहेत. तर मग अशा वेळेस ज्या ज्या चित्रपटांना ज्या हिंदी चित्रपटांना दोन हप्ते झालेत आणि एका मराठी चित्र आणि एका चित्रपटचा तो नवीन आलाय त्याला दोन शो आणि ज्या ज्या दोन हप्ते झालेत त्या चित्रपटांना एक एक शो दिलेत, तर मग नवीन आलेल्या मराठी चित्रपटाला शो का नाही? आणि प्लाझा हा जो थिएटर आहे तो मला वाटतं दादर अशा म्हणजे मुंबईच्या मेन ठिकाण आहे दादरमध्ये, आणि तिकडनंच लोक शॉपिंग वगैरे करून मग तिकडेच लोक सिनेमा चित्रपट पाहायला सुद्धा जातात. सो अशा ठिकाणी जिथे आणि मराठी वर्ग मराठी प्रेक्षक वर्ग दादरमध्ये भरभरून आहे, जसं तिथे दोन नाट्यगृह पण आहेत, छत्रपती शिवाजी मंदिर आणि यशवंतराव नाट्यगृह, अशा मराठी प्रेक्षक वर्ग जिथे आहे तिथे मराठी चित्रपट नाही, खूप व्यथा वाटते. नक्कीच कधी कधी असंही होतं, एकदम आपण चित्रपटगृहांना गृहीत धरू शकत नाही. कधी कधी असं होतं की मराठी चित्रपट लागतात पण चित्रपटगृहात लोक बघायला जात नाही, हाही हाही भाग आहे. पण एक शो द्यायला मराठीसाठी हरकत नाही, कारण ना आता असं बघितलं गेलं तर थिएटर मालकांचं असे विचार करतात की त्यांना पैसा कमवायचा आहे, तर आम्ही कसं मग मराठी चित्रपटांना जर का पब्लिक येत नाही तर आम्ही कसं कमवणार. पण असाही विचार करा की तुमच्या मरा तुमच्या या कमर्शियलायझेशनमुळे मराठी चित्रपट मागे पडतो, त्याचे शोज मिळत नसल्यामुळे. आणि एखादा चित्रपट चांगला, जेव्हा आता पुढचा चित्रपट जो मराठीतला मोठा चित्रपट येतोय धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, हा जो मोठा चित्रपट आहे तोही सफर होऊ शकतो, कारण जर का यांनी स्क्रीन सगळे भुलभुलैया आणि सिंगम अगेन आणि ह्याला दिले द साबरमती रिपोर्टला, तर पुन्हा तोही चित्रपट सफर होऊ शकतो. तर तसं होता कामा नये, एक तरी मराठी चित्रपट किमान लागला पाहिजे असं माझं म्हणणं. निदान प्लाझा या थिएटरकडनं आपण अपेक्षा करू शकतो, कारण तिथे ऑलमोस्ट सगळे मराठी चित्रपट लागतातच, एक शो तरी मराठीचा असतो. पण ह्यावेळेस खूप डिसअपॉइंट झालं ते बघून, म्हणून तुम्हाला मांडावं असं वाटलं. कारण जसं साऊथमध्ये बघा ना, आता अमरण, असेल चित्रपट, बघीरा असेल, कंगुवा जो रिलीज झाला तो भरभरून लोक जाऊन पाहतात. मग आपल्या मराठीत असं का नाही होत आहे माहीत नाही. आणि जर का चित्रपटगृहातील मालकांनी जर का तो चित्रपट लावला नाही तर मग लोक जाणार कुठनं ना बघायला, कारण असेही लोक ज्यांना फक्त मराठी चित्रपटच पाहायला आवडतात, मग अशी लोक जाणार कुठे? त्यामुळे मला वाटतं की एक तरी मराठी चित्रपट आपल्या प्लाझा थिएटरला, जे आपला हक्काचा थिएटर तिथे लागलाच पाहिजे असं वाटतं. आज थोडंसं वाईट वाटलं की चारही शो जेव्हा बुलबुल्या, सिंघम अगेन आणि सिंघम अगेन आणि साबरमती रिपोर्ट ह्या चित्रपटांना गेले होते. अरे दोन शोज ज्या ज्या नवीन रिलीज झाल्या त्याला दिले तर तुम्ही एक त्याती त्यातला त्याला एक आणि आपला एक मराठी चित्रपटाला देऊ शकले असते. तुम्ही प्लाझावाले जर का आम्ही तुमच्याकडनंच अपेक्षा करू शकतो. सो एक थो छोटंसं एक्सपेक्टेशन आहे, नक्कीच ते पूर्ण करतील आणि आपला मराठी चित्रपटसुद्धा प्लाझा थिएटरला दिसेल हेच मी अपेक्षा करतो. आणि आपण नक्कीच तो चित्रपट पाणीपुरी असेल किंवा पुढचा येणारा चित्रपट असेल छत्रपती संभाजी महाराजांवर आधारित धर्मरक्षक महावीर छत्रपती संभाजी महाराज, हा खूप मोठा चित्रपट आहे. त्याचा ट्रेलरही पाहिला आहे आपण आणि त्याचा मी रिव्ह्यूसुद्धा केला आहे, तोही पहा. सो हा चित्रपट आपला चित्रपटगृहात आपल्याला पाहायला मिळेल नक्कीच. आणि सिंगम अगेन किंवा बुलबुल्या त्यापैकी दोघांचे शोज कमी होतील आणि आपल्याला तो चित्रपट पाहायला मिळेल. इव्हन पाणीपुरी ही चित्रपट खूप चांगला आहे, तो सुद्धा चित्रपट चित्रपटगृहात जाऊन पहा. नाद हाही चित्रपट चांगला आहे. सो एकूणच मराठी चित्रपटांना चांगले दिवस यावे असं वाटतं, तर मग नक्कीच येतील. आता इथे आपण हा व्हिडिओ संपूयात आणि होप सो की आपला मराठी चित्रपट प्लाझाला लागतील असा विचार करूयात. तोपर्यंत आपलं आणि पुढच्या व्हिडिओसाठी आपलं जे चॅनल आहे त्यावेळी पुढच्या व्हिडिओची अपेक्षा वाट पाहत आणि असेच व्हिडिओ पाहत राहा अशीच इच्छा व्यक्त करतो. आपल्या चॅनलचं नाव पिक्चर प्लॅटफॉर्म आहे, जिथे बॉक्स ऑफिस कलेक्शन, नवीन नवीन चित्रपटांचे रिव्ह्यूसुद्धा येतात, तेच पाहत राहा. तर तोपर्यंत पुढच्या वेळेस भेटू, तोपर्यंत धन्यवाद हा व्हिडिओ पाहण्यासाठी.